प्रश्न पहिला, हाडांच्या निकोप वाढीसाठी खालीलपैकी कोणत्या व्हिटॅमिनची आवश्यकता असते? हाडांच्या निकोप वाढीसाठी व्हिटॅमिन डीची खूप आवश्यकता असते. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, व्हिटॅमिन डी. प्रश्न दुसरा, अजिंठ्याचे चित्र काय दर्शवते? अजिंठ्याचे चित्र काय दर्शवते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, जातक असे दर्शवते. ऑप्शन क्रमांक सी, जातक. प्रश्न तिसरा, गुप्तयुगामध्ये वराहमिहिराने बृहत संहिता हा प्रसिद्ध ग्रंथ लिहिला, तो कोणत्या विषयाशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, खगोलशास्त्राशी संबंधित आहे. प्रश्न चौथा, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस एकूण किती जागांसाठी निवडणूक घेण्यात आली होती? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, पाचशे त्रेचाळीस जागांसाठी निवडणूक घेण्यात आली होती. प्रश्न पाचवा, देवीच्या लसीचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? देवीच्या लसीचा शोध एडवर्ड जेन्नर यांनी लावला. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, एडवर्ड जेन्नर यांनी लावला. प्रश्न सहावा, एका घन मिलीमीटर रक्तात सुमारे किती पांढऱ्या पेशी असतात? एका घन मिली मिलीमीटर रक्तात सुमारे आठ हजार पांढऱ्या पेशी असतात. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आठ हजार योग्य उत्तर आहे. प्रश्न सातवा, खालील कोणत्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला नाही? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, मराठी. इतर सर्व भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे खालीलपैकी. प्रश्न आठवा, संस्कृत कवी कालिदासने नागपूरमधील रामटेक येथे खालीलपैकी कोणते काव्य रचले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, मेघदूत. योग्य उत्तर आहे मेघदूत. प्रश्न नववा, पहिला आंतरराष्ट्रीय बटाटा दिन केव्हा साजरा करण्यात आला? पहिला आंतरराष्ट्रीय बटाटा दिन हा तीस मे रोजी साजरा करण्यात आला. प्रश्न दहावा, लिग्नोसेंट हा जगातील पहिला लाकडी उपग्रह कोणी तयार केला? लिग्नोसेंट हा नावाचा जगातील पहिला लाकडी उपग्रह जपान यांनी तयार केला. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, जपान हा देश तयार केला आहे. प्रश्न अकरावा, हिरा चमकदार दिसतो कारण सांगा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पूर्ण आंतरिक परावर्तन. हिरा चमक दिसण्यामागचे कारण पूर्ण आंतरिक परावर्तन.
प्रश्न बारावा, सेस्मोग्राफ हे कोणत्या प्रकारचे उपकरण आहे? सेस्मोग्राफ हे कोणत्या प्रकारचे उपकरण आहे? सेस्मोग्राफ हे भूकंप नोंदक आहे. सेस्मोग्राफ हे भूकंप नोंदक प्रकारचे उपकरण आहे. प्रश्न तेरावा, पश्चिमेकडील कोणत्या पर्वतरांग महाराष्ट्राला नैसर्गिक साधन संपत्ती तसेच प्राकृतिक आधार पुरवते? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सह्याद्री. योग्य उत्तर आहे सह्याद्री. प्रश्न चौदावा, गावागावातील अंतर कशामध्ये मोजतात? गावागावातील अंतर किलोमीटरमध्ये मोजतात. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, किलोमीटर. प्रश्न पंधरावा, हिमनदीच्या खनन कार्यामुळे कोणते भूरूप तयार होते? हिमनदीच्या खनन कार्यामुळे लोंबती दरी तयार होते. हिमनदीच्या खनन कार्यामुळे लोंबती दरी भूरूप तयार होते. प्रश्न पहिला, दोन हजार चोवीसमध्ये पार पडलेली लोकसभा निवडणूक किती टप्प्यामध्ये पार पडली? दोन हजार चोवीसमध्ये पार पडलेली लोकसभा निवडणूक सात टप्प्यामध्ये पार पडली. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सात टप्प्यामध्ये पार पडली. प्रश्न दुसरा, मुंबई कोस्टल रोड यास खालीलपैकी कोणते नाव देण्यात आले आहे? मुंबई कोस्टल रोड यास खालीलपैकी कोणते नाव देण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C, Dharmaveer Sambhaji Maharaj coastal road. प्रश्न तिसरा, भारताचे विद्यमान गृहमंत्री कोण आहेत? भारताचे विद्यमान गृहमंत्री कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, श्री अमित शहा. भारताचे विद्यमान गृहमंत्री अमित शहा हे आहेत. प्रश्न चौथा, महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार सन दोन हजार तेवीस कोणास प्रदान करण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, अशोक सराफ. प्रश्न पाचवा, महाराष्ट्र राज्याच्या प्रथम महिला मुख्य सचिव कोण आहेत? महाराष्ट्र राज्याच्या प्रथम महिला मुख्य सचिव कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, श्रीमती सुजाता सैनिक. प्रश्न सहावा, सध्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष टिंबटिंब हे आहेत. सध्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष श्री रजनीश सेठ हे आहेत. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A, Shri Rajneesh Seth. T twenty world cup दोन हजार चोवीसची फायनल मॅच कोणत्या शहरात पार पडली? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B, Bridgetown U S A. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी. प्रश्न आठवा, नवीन फौजदारी कायदे भारतीय न्याय संहिता याची अंमलबजावणी कधीपासून सुरू झाली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, एक जुलै दोन हजार चोवीस.
प्रश्न नववा, महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए यशवंतराव चव्हाण. यशवंतराव चव्हाण हे योग्य उत्तर आहे. प्रश्न दहावा, भारत सरकारने तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजामाविरुद्ध पोलीस कारवाई सुरू केली. यास टिंबटिंब असे सांकेतिक नाव दिले होते. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ऑपरेशन पोलो असे सांकेतिक नाव दिले होते. प्रश्न अकरावा, प्रार्थना समाजाचे पहिले अध्यक्ष कोण होते? प्रार्थना समाजाचे पहिले अध्यक्ष अध्यक्ष ऑप्शन क्रमांक बी आत्माराम पांडुरंग हे होते. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी आत्माराम पांडुरंग. प्रश्न बारावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्यात पुणे करार कधी झाला? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सन एकोणीसशे बत्तीस रोजी झाला. प्रश्न तेरावा, मुख्य निवडणूक आयुक्तांची नेमणूक टिंबटिंब करतात. मुख्य निवडणूक आयुक्त यांची नेमणूक राष्ट्रपती करतात. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी राष्ट्रपती योग्य उत्तर आहे. प्रश्न चौदावा, होट्टल मंदिर हे कोणत्या प्रकारचे वास्तुशिल्प शैली आहे? होट्टल मंदिर हे कोणत्या प्रकारचे वास्तुशिल्प शैली आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए हेमाडपंती. योग्य उत्तर आहे हेमाडपंती. नंदुरबार जिल्ह्यात कोणते ठिकाण थंड हवेचे म्हणून प्रसिद्ध आहे? नंदुरबार जिल्ह्यात तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. प्रश्न दुसरा, भारतीय राज्यघटनेच्या टिंबटिंब या अनुच्छेदामध्ये धर्मस्वातंत्र्याचा अधिकार स्पष्ट करण्यात आला आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पंचवीस ते अठ्ठावीस. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पंचवीस ते अठ्ठावीस. अर्थविधेयक कोणाच्या संमतीने लोकसभेत सादर करण्यात येते? अर्थविधेयक कोणाच्या संमतीने लोकसभेत सादर करण्यात येते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए राष्ट्रपती. प्रश्न चौथा, भारताला सर्वात जास्त भूसीमा कोणत्या देशाची लाभली आहे? भारताला सर्वात जास्त भूसीमा बांगलादेश या देशाची लागली आहे. राज्यसभेच्या सभासदांनी सभासदांची मुदत किती वर्ष असते? राज्यसभेच्या सभासदांची मुदत किती वर्ष असते? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सहा वर्ष. भारतीय संविधानानुसार खालीलपैकी कोणती घटनात्मक संस्था नाही? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळ. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पोलीस आयुक्तालय नाही? खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पोलीस आयुक्तालय नाही? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी अहमदनगर.
भारताचे सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत? भारताचे सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी द्रौपदी मुर्मू. योग्य उत्तर आहे द्रौपदी मुर्मू. सजीवांच्या जीवनावर परिणाम करणाऱ्या भोवतालच्या बाह्य परिस्थितीला खालीलपैकी काय म्हणता येईल? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पर्यावरण असे म्हणता येईल. चेन्नई येथील टिमटिंब ही भारतातील सर्वात लांब पुळण आहे. चेन्नई येथील मरीना ही भारतातील सर्वात लांब पुळण आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मरीना. इंटरपोल या आंतरराष्ट्रीय पोलीस संघटनेचे मुख्यालय कोणत्या देशात आहे? इंटरपोल या आंतरराष्ट्रीय पोलीस संघटनेचे मुख्यालय फ्रान्स या देशात आहे. सन एकोणीसशे अडोतीसमध्ये टिमटिंब यांनी हैदराबाद येथे स्टेट काँग्रेसची स्थापना केली. सन एकोणीसशे अडोतीसमध्ये स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद येथे स्टेट काँग्रेसची स्थापना केली. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. कोल्हापूर संस्थानात टिमटिंब यांनी जातीभेद निर्मूलनासाठी भरीव कार्य केले. कोल्हापूर संस्थानात राजर्षी शाहू महाराज यांनी जातीभेद निर्मूलनासाठी भरीव कार्य केले. सातारा जिल्ह्यात टिमटिंब यांनी प्रतिसरकारची स्थापना केली. सातारा जिल्ह्यात क्रांतिसिंह नाना पाटील यांनी प्रतिसरकारची स्थापना केली. योग्य उत्तर आहे क्रांतिसिंह नाना पाटील. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए ऑप्शन क्रमांक बी भोगावती नदी. महाराष्ट्रातील कोणत्या एका जिल्ह्याची सीमा गोवा राज्याशी संलग्न आहे? महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग हा जिल्हा गोवा राज्याशी संलग्न आहे. डब्ल्यू एच ओ ही संघटना खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? डब्ल्यू एच ओ ही संघटना आरोग्याशी संबंधित आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी आरोग्य. महाराष्ट्र शासनातर्फे कोणता सर्वोच्च नागरी पुरस्कार देण्यात येतो? महाराष्ट्र शासनातर्फे सर्वोच्च नागरी पुरस्कार महाराष्ट्र भूषण हा देण्यात येतो. अठराशे त्र्याहत्तरमध्ये ज्योतिबा फुले यांनी जातीय यंत्रणेविरुद्ध लढा देण्यासाठी टिमटंबची स्थापना केली. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सत्यशोधक समाजाची स्थापना केली. इराणी चषक ही संज्ञा खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? इराणी चषक ही संज्ञा खालीलपैकी क्रिकेटशी संबंधित आहे. क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे. योग्य विरुद्धार्थी शब्द निवडा. न्यूनता. तर याचे योग्य उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे आहे.